नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत एल साईज कुर्तीसाठी ड्राफ्टिंग. त्यासाठी रिक्वेस्ट केली होती तृप्ती शेवाळे या ताईंनी. त्यांनी सगळी त्यांची मापं इथे दिलेली आहेत, तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर. तर मी हा चार्ट पेपर घेतलेला आहे, त्याला मी दोन फोल्ड करून घेतला आहे. हा चार्ट पेपर दुकानामध्ये पंधरा रुपयाला मिळतो. असे आपल्याला दोन लागणार आहेत. तर आता आपण शोल्डर टाकायला घेऊया. शोल्डर आहे साडेसात इंच, मुंढा पण तेवढाच घ्यायचा आहे साडेसात इंच. त्यांनी शोल्डर दिलं नव्हतं, पण हे आपलं स्टँडर्ड माप आहे. अडतीस छातीला साडेसात इंच बरोबर आहे, तर तुम्ही बिनधास्त साडेसात इंच टाका. झालं, सरळ लाईन मारून घ्यायची आणि परत छातीची एक पण लाईन मारून घ्यायची. आता आपली छाती आहे अडतीस इंच, त्याचा चौथा भाग होतोय बघा किती, साडेनऊ इंच. ठीक आहे, तर त्या साडेनऊ इंचामध्ये आपण एक इंच लूजिंग टाकायचं आहे आणि एक इंच मार्जिन टाकायचं आहे. सगळ्यांना हाच फॉर्म्युला आहे. कमरेची उंची तुम्ही चौदा ते पंधरा इंच घ्या, इथे मी पंधरा इंच घेतलेली आहे. सरळ सरळ लाईन मारून घेऊया इथे आपण. कंबर आपली आहे, थांब त्याच्या आधी आपण सीट उंची पण टाकून घेऊया. एकवीस इंच स्टँडर्ड आहे ही. ह्याच्या पुढील जी मापं वाढतात ना त्यांना मग बावीस किंवा तेवीस घ्यायची. ठीक आहे, आता आपण कमरेचं माप टाकायला घेऊया. कंबर आहे आपली चौतीस इंच, चौतीसचा चौथा भाग होतोय साडेआठ इंच. साडेआठ इंचामध्ये एक इंच लूजिंग टाकायचं आहे आणि एक इंच मार्जिन, सेम फॉर्म्युला. आता पहा इथे सीट आहे त्यांची एकेचाळीस इंच. आता काही बायका स्त्रियांचं काय होतं, छाती जर अडतीस असेल तर सीट पण त्यांची चव्वेचाळीस वगैरे असते, हा फरक होतो. तर आता सीटचा चौथा भाग होतो इथे आपला सव्वा दहा इंच, सव्वा दहावर मार्किंग करायची. इथे फक्त अर्धा इंच लूजिंग आणि एक इंच मार्जिन. लक्षात ठेवा, सीटला आपल्याला अर्धा इंचच लूजिंग घ्यायचं आहे आणि एक इंच मार्जिन. आता ही जी मी लाईन मारते ना त्याच्यावर आपल्याला शिलाई मारायची आहे. झालं, तर आपलं हे ड्राफ्टिंग तर झालेलं आहे. आता आपण मुंढा टाकायला घेऊया. त्यासाठी मी एक इंच आतमध्ये आले आणि शोल्डरला अर्धा इंच खाली गेले. गळ्याची रुंदी टाकली मी तीन इंच. आणि आता हे ते स्ट्रेट लाईन मारून घेऊया मुंढ्याच्या इथे, कारण इथे आपल्याला आतील मुंढा काढायचा आहे. आता कर्व स्केल घ्यायची आपली नेहमीप्रमाणे. तुम्हाला हवं असेल तर इथे क्रॉसमध्ये एक इंचावर मार्किंग करा, पण जर कर्व स्केल असेल तर काही गरज नसते. डायरेक्ट लाईन मारून घेऊया. ही बाहेरचा मुंडा झालेला आहे आणि आता हा आतला मुंडा.
झाले दोन्ही. खूप इझी प पद्धत आहे ही, सोपी पद्धत एकदम. आता गळ्याची खोली टाकूया. मी गळा खोली इथे साडेसात टाकते आहे, पण तुम्हाला ही कॅनव्हासवर टाकायची आहे, लक्षात ठेवा. साडेसात इंच ही कॅनव्हास पेपरवर टाकायची आहे. आणि कॅनव्हास पेपरवर गळा कसा बनवायचा हे मी माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. इथे मी नॉर्मल गोल गळा घेते आहे, तुम्ही नंतर तुमचा शेप बदलू शकता. पाठील गळा आपण घेतलेला आहे अडीच इंच आणि गोल मार्किंग करून घेऊया. पाठील गळा गळा गोलच ठेवायचा, पुढील गळ्याचा आकार बदला. आता इथे मी सगळीकडे लिहून घेते आहे, कंबर, छाती, सीट घेर सगळं आपण लिहूया. छाती अडतीस इंच, त्याचा मी चौथा भाग टाकलेला आहे. कंबर आहे चौतीस इंच आणि सीट घेर आहे आपला एकेचाळीस इंच. गळ्याची खोली इथे आपण टाकूया साडेसात इंच आणि पाठील गळा अडीच इंच. आता ह्या मी तृप्तीताईसाठी बनवलेला आहे म्हणून मी तिचं इथे नाव लिहिते आहे. तृप्ती, तू बघत असशील तर नक्की कमेंट कर. ॲक्च्युली तृप्तीने बरेच दिवस वाट बघितली ह्या व्हिडिओसाठी. Thanks for your patience. <laughs> तर आता आपण कट करून घेऊया. खरंच असं सबस्क्रायबर मिळणं खूप भाग्य आहे. मी फार भाग्यवान आहे की मला माझे असे सबस्क्रायबर मिळालेले आहेत. तर आता आपण हे कट केलेलं आहे. इथे मी गळे कापत नाही आहे, जे तुम्हाला कपड्यावर कापायचे आहेत. ठीक आहे, हा बॅक पार्ट झालेला आहे आपला आणि हा पुढील भाग आहे. आता आपण इथे काय करूया, फक्त पुढील मुंढा मी कापून देते तुम्हाला इथे. तर तुम्ही काय म्हणाल, जे नवीन सबस्क्रायबर आले असतील ते काय म्हणत असतील की अरे सीटपर्यंतच का मापं टाकली, तर इथून सीटच्या इथून तुम्हाला खाली स्ट्रेटच जायचं आहे. आता इथे मी हा मुंढा मोजते जो आपला पावणे बारा आलेला आहे. ठीक आहे, परत एकदा बघा, पावणे बारा मुंढा आलेला आहे. आता दुसरा चार्ट पेपर घेऊया आपण. बघा, आपल्याला पेपर कटिंग ड्राफ्टिंगसाठी आपल्याला दोन चार्ट पेपर लागतातच, पंधरा पंधरा रुपयेवाले असे दोन, म्हणजे तीस रुपयाचे लागतात आपल्याला चार्ट पेपर. व्यवस्थित शिकायचं असेल तर फायनल जेव्हा तुम्ही शिकाल ना तेव्हा फायनल एक चार्ट पेपरवरच तुमचं ड्राफ्टिंग करून ठेवा. त्याच्या अगोदर सगळं न्यूजपेपरवर करायची प्रॅक्टिस. आता इथे काय करायचं आहे, आधी मोजून घ्यायचं की आपल्याला आता बघा मी नेहमी सांगितले, आता जर पावणे बारा आलेला आहे मुंढा तर अर्धा इंच वजा करायचं असतं नेहमी. ही मी स्लीव्सची उंची टाकले जी सतरा इंच आहे, मला तृप्तीने दिली नव्हती, मी ही स्टँडर्ड टाकलेली आहे. तृप्तीला पाहिजे तशी ती कमी जास्त करू शकते. ह्याच्यावर तुम्ही लहान स्लीव्स पण शिवू शकता आणि मोठे पण. आता इथे मी मोजलं तर आपल्याला पावणे बारा ना अर्धा इंच वजा करून सव्वा अकरा हवं आहे, तर झालेलं आहे सव्वा अकरा. इथे मी साडेतीन इंच कॅप हाईट टाकलेली आहे.
जर तुमची स्लीव्ज छोटी असेल चार किंवा पाच इंचाची तर कॅप हाईट पावणे तीन इंच टाकू शकता तुम्ही. इथून मी क्रॉस घेते सव्वा अकरा इंच, माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि तिथून एक इंच आतमध्ये जायचं आहे आपल्याला. आता काय करायचं आहे, जेवढं काही येईल त्याचा मध्यभाग करायचा आहे आणि इथे आपल्याला बरोबर तीन पार्ट करून घ्यायचे आहेत. आपल्याला मुंड्याचा आकार द्यायचा आहे. इथे मी कर्व स्केल मागवलेलीच आहे ती मुंड्याचा आकार द्यायची. बघूया आता ती येईल ना तेव्हा मग मी त्याच्यावरनं पण बघूया कसं जमतंय ते. मुंड्याचा आकार द्यायची पण एक आहे स्लीव्सचं, ती मागवली आहे मिशोवरनं, ती आली की बघूया आपण आता कसं जमतंय, म्हणजे अजून इझी जाईल तुम्हाला. आता इथे स्लीव्ज राऊंड मी अंदाजाने घेतलेला आहे सात इंच, पण तुम्ही कमी घ्या, तुमच्या कुर्त्याचा मापा आणि त्याप्रमाणे घ्या. हे मी स्टँडर्ड जे काय असतं ना तेच टाकलेलं आहे. मी टाकले सात म्हणून सात घेऊ नका, तुम्ही तुमच्या कुर्त्याचं मापा आणि घ्या. थोडंसं प्रत्येक गोष्ट टॅली करायला शिका. मी दिले म्हणून जसंच्या तसं नाही करत बसायचं. आता इथे बघा, इथे पण आपण विश्वास नाही ठेवायचा, परत मोजायचा. माझा सव्वा अकरा येतोय का, नसेल येत, जास्त येत असेल तर थोडं कमी करा, कमी असेल तर थोडंसं वाढवा. आता इथे बघा, थोडंसं मला असं वाटलं की पुढे गेलेलं आहे म्हणून थोडं आतून मी एक पाव इंच आतून घेतलं आणि कटिंग करायचं. इथे उंची घेतलेली आहे मी सोळा अधिक एक सतरा, कॅप हाईट आहे साडेतीन इंच आणि स्लीव्सचं राऊंड टाकलेलं आहे सात अधिक एक. पण मी म्हणेन तुम्ही हा कुर्त्यावर मोजा स्लीव्सची हाईट आणि राऊंड आणि ती टाका. थोडंसं आपला कुर्ता समोर घ्यायचा, कुर्त्याची हाईट पण बघायची किती हवी आहे, त्याच्यामध्ये दोन दोन इंच ॲड करायचे आणि मग कुर्त्याचं ड्राफ्टिंग करायला घ्यायचं. जीन्सवरचे शॉर्ट कुर्ते पण ह्याचेच बनवू शकता तुम्ही, लाँग कुर्ते पण ह्याचेच बनवू शकता, अनारकली बनवू शकता, अम्ब्रेला टॉप बनवू शकता, जे काय बनवायचे ते बनवू शकता. पे बेसिक ड्राफ्टिंग हेच असतं सगळं. आपलं संपूर्ण ड्राफ्टिंग झालेलं आहे. जर तुम्हाला माझ्याकडून हे ड्राफ्टिंग विकत घ्यायचं असेल तर मी टू हंड्रेड रुपीजला देऊन टाकेन, कारण माझ्या इथे डिलिव्हरी चार्जेस नाईंटी रुपीज आहेत म्हणून, आणि परत तीस रुपये माझे ह्याच्यामध्ये जातात आहेत दोन पेपर्समध्ये म्हणून. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. हाईप करायला विसरू नका आणि तृप्ती कमेंट करायला विसरू नकोस. परत आणखीन तुम्हाला बाकीच्या कोणाला हवे असतील त्यांच्या मापाचं ड्राफ्टिंग मला नक्की सांगा, आणि मी केलं म्हणून माझ्याकडून विकत घेतलंच पाहिजे असं काही नाही आहे. बिनधास्त सांगा. बाय.